नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी. आता बातमी समोर येते तासगावमधून. लाडक्या बहिणींच्या संरक्षणासाठी शाळा, कॉलेज, स्कूल बसमध्ये मुलींच्या संरक्षणासाठी एक होमगार्ड तैनात करण्याबाबत मागणीसाठी शिवराज्य ब्रिगेड अखेर मैदानात उतरले आहे. माता जिजाऊचे वंशज संस्थापक अध्यक्ष अमोल जाधव यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आले. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी तासगाव पोलीस स्टेशन DYSP व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी शिवराज्य ब्रिगेड सांगली जिल्हाध्यक्ष सुशांत यादव आणि उपजिल्हाध्यक्ष आदित्य जाधव आणि सैनिक फेडरेशन सांगली जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार व भरत नाना थोरात समाजसेवक आणि सोनाली पाटील राष्ट्रवादी उपाध्यक्ष तासगाव व संतोष रोकडे रिपब्लिक तालुकाध्यक्ष आणि विनायक समाजसेवक पाचवा मैल निमणी हे सर्व उपस्थित होते. तसेच ऑक्टोबर 14 रोजी जिल्हाधिकारी व SP ऑफिसमध्ये निवेदन देण्यात आले. सरकारने याच्यावर कोणताही तोडगा नाही काढल्यास 1 जानेवारीपासून आम्ही शिवराज्य ब्रिगेडच्या वतीने सांगली जिल्हा प्रमुख सुशांत यादव आणि उपजिल्हा प्रमुख आदित्य जाधव आम्ही आमरण उपोषण चालू करणार आहोत. त्यामुळे शिवराज्य ब्रिगेडच्या वतीने सरकारला विनंती करतो, याच्यावर लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनास सामोरे जावे.
1 जानेवारी आम्ही आंदोलनाचा इशारा देतो आणि इथून पुढे भविष्यात काही अडचणी आल्या तर योग्य त्या गोष्टीची सरकारने दखल घेतली पाहिजे. ती संघटना असो किंवा राजकीय असो, प्रत्येक गोष्टी सरकारने ह्या गांभीर्याने बघितलं पाहिजे. मुलींच्या का जर आत्ता विषय बघितला, सातारचा विषय ताजाच आहे, डॉक्टरचा, महिला डॉक्टरचा जो विषय झाला तो ताजाच आहे. त्यानंतर पण साताऱ्यात एक 4 दिवसापूर्वी पण हत्या एका मुलीवर झाली, जी हत्या करण्यात आली. हे गांभीर्याने सरकारनं घेतलं पाहिजे. सरकारचं लक्ष नाही आहे. सरकारचं एकच लक्ष आहे, सत्ता. हे सत्ता नसून सरकारनं मुलींच्यावर किंवा मुलं असतील, मुली असतील, महिला असतील, काही पण असो, लक्ष दिलं पाहिजे गांभीर्यानं. एवढंच बोलतो. त्याच्यानंतर आपले
महाराष्ट्र सरकारकडे आपली काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे की होमगार्ड तैनात करण्याबाबत प्रत्येक कॉलेजला किंवा तुमच्या शाळा असतील, लहान मुली असतील, मोठ्या मुली, प्रत्येक ठिकाणी स्कूल बस एक होमगार्ड तैनात करण्याबाबत आमची मागणी आहे.
शिवराज्य ब्रिगेड आणि सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य हे दोघं जण मिळून एक संघ काम करत आहे आणि आमचा दोघाचा मकसद एकच आहे की आमच्या या महाराष्ट्रामध्ये जे काही चुकीचं होत असेल त्याला आळा बसावा आणि इथून पुढं ते आम्ही निदर्शनास आणून द्यावं आणि त्याच्यावरती मार्गदर्शन करून होता होईल तेवढं मंत्रालयातून त्यांना जे काही आदेश GR काढेल त्याच्यावरती पोलीस प्रशासन असो किंवा जे गव्हर्मेंटनं केलेला अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी हे आमचं मकसद आहे. आज महिला आणि मुली यांच्यावरती जे अत्याचार होत आहेत हे कोणाला लपवलेलं नाही आहे, सर्वांना माहीत आहे. आणि हे आपल्याच महिला आहेत, आपलेच मुलं आहेत, त्यांचं संरक्षण करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. सरकार कोणाचाही हे महत्त्वाचं नाही आहे, त्या सरकारचं जमेवारी आहे. आणि आमचं एकच मत आहे की त्या सरकारनं असा प्रबंध करावा, जे GR काढावा की ज्या मुलींना आणि महिलांचं संरक्षण करता यावं आणि त्याच्यावरती जे स्थानिक प्रशासन आहे, जसं पोलीस स्टेशन आहे वगैरे, यांनी त्याच्यावरती अंमलबजावणी करावी आणि सक्तीनं आपलं जादतीनं त्याच्याकडं लक्ष द्यावं, एवढीच विनंती आहे.
या निवेदनाच्या अनुषंगाने आपण त्यांना पाठिंबा देत आहात आणि या निवेदनाला आपण आधार देत आहात, या संदर्भात तुमचं काय मत आहे, प्रशासनाकडे काय तुमची मागणी आहे, त्या संदर्भात सांगा.
पहिल्यांदा मी शिवराज ब्रिगेड यांचं, अमोल भैयांचं खूप खूप आभार मानते, कारण शिवरायांच्या पाठीमागं असं कोणतरी महिलांच्या मागं उभा राहणारं संघटना अमोल भैयांनी केली, त्यामुळे त्या अमोल भैयांचं मी खरंच मनापासून आभार मानते. कारण हे असे पाहिजेल आहेत. आजच्या युगात, आजच्या काळात, शिवरायांच्या काळात महिलांना 20% सुद्धा आरक्षण नसताना महिला सुरक्षित होत्या, पण आत्ताच्या काळात महिलांना 90% आरक्षण देऊन सुद्धा महिला कुठली सुरक्षित नाही. तिला घरातून बाहेर पडायचं म्हटलं की 10 वेळा विचार करावा लागतो. आणि ह्यासाठी माझं सरकारला एक खरंच निवेदन आहे की तुम्ही सगळीकडं तुम्ही लक्ष देता, एखाद्याकडं प्रॉपर्टी जास्त झाली की लगेच एडी पाठवता, लगेच ही करता, पण एखाद्या महिलेवर अत्याचार झाला तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता. ही तुम्ही प्रत्येक तालुक्यातल्या पोलीस स्टेशनला ह्याला सरकारनं खरंच त्यांच्याकडे एक कामगिरी सोपवावी की बाबांनो कुठं कुठं महिलाचा जास्त हे असेल त्या ठिकाणी त्यांनी तुमच्याकडे जर पोलीस महिला म्हणजे जरी कमी असेल तर त्यांनी होमगार्डच्या माध्यमातून तिथं सुरक्षेसाठी पाठवावं, एवढीच माझी सरकारकडनं अपेक्षा आहे.